नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी. मनोज जरांगे पाटील नेमकी कोणत्या पक्षाकडून निवडणूक लढवणार, केला मोठा खुलासा. पाहूया नक्की सविस्तर बातमी नेमकी काय आहे. मनोज जरांगे पाटील कोल्हापूर दौऱ्यावर आहे. मनोज जरांगे पाटील यांचे प्रकृती सांगलीत अचानक बिघडली. त्यानंतर डॉक्टरांना बोलावून त्यांना तपासण्यात आलं. त्यांची प्रकृती आता चांगली असून ते कोल्हापूरच्या दिशेने रवाना झाले आहे. याआधी त्यांनी जनतेशी संवाद साधला होता. यावेळी त्यांनी विधानसभा निवडणूक लढवण्याबाबत महत्त्वाचं मोठं विधान केलं होतं. मनोज जरांगे पाटील नेमके काय म्हणाले? डॉक्टरांनी विश्रांतीचा सल्ला दिला आहे, पण मी थांबणार नाही. सर्वसामान्य जाती एकत्र यायला पाहिजे. एकोणतीस ऑगस्ट रोजी तसा निर्णय होईल. कोणताच पक्ष नाही, अपक्ष म्हणून निवडणूक लढवणार. वेळ आल्यावर सगळे उमेदवार अपक्ष उभे करणार. पक्षात जसे गट पाडले तसे मराठा समाजात गट पाडले. विदर्भ, मराठवाडा, कोकण, पश्चिम महाराष्ट्र असे गट निर्माण केले, पण मराठा एक आहे. आरक्षण नाही दिले तर यांचा महाराष्ट्रात सुपडा साफ होणार हे नक्की, असा इशारा जरांगे पाटील यांनी दिला आहे.